नमस्कार, Bhakti Ganga चॅनेलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज कामिका एकादशी, याच निमित्ताने आपण श्रवण करणार आहोत कामिका एकादशीची कथा. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील तिथीला कामिका एकादशीचे व्रत केले जाते. पालनहार श्रीहरीला प्रसन्न करण्यासाठी या एकादशीला विशेष महत्त्व आहे. यंदा 31 जुलैला कामिका एकादशीचे व्रत केले जाणार आहे. या दिवशी भगवान Vishnu ची पूजा केल्याने अनेक मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी कामिका एकादशीची कथा ऐकल्याने वाजपेयी यज्ञाचे फळ मिळते असे म्हटले गेले आहे. जाणून घेऊया संपूर्ण कथा. कुंतीपुत्र धर्मराज युधिष्ठिर म्हणाला, भगवंता, आषाढ शुक्ल देवशयनी एकादशी आणि चातुर्मासाचे महत्त्व कळाले, पण आषाढ कृष्ण पक्षातील कामिका एकादशी का साजरी केली जाते, याचे महात्म्य काय आहे? श्रीकृष्ण स्वरी म्हणाले की, हे युधिष्ठिर, या एकादशीची कथा स्वयं ब्रह्माजींनी स्वतः देवऋषी नारदांना सांगितली होती. तीच कथा आज मी तुला सांगणार आहे. त्यावेळी ब्रह्मदेवाने सांगितलं की आषाढ कृष्ण पक्षातील येणारी एकादशी ही कामिका एकादशी म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान Vishnu ची शंख, चक्र आणि गदा यांनी पूजा केली जाते, ज्यांना श्रीधर, हरी, Vishnu, माधव, मधुसूदन या नावाने ओळखले जाते. गंगा, काशी, नैमिषारण्य आणि पुष्कर येथे स्नान केल्याने जे फळ मिळते ते भगवान Vishnu च्या पूजेने मिळते. सूर्य आणि चंद्रग्रहणात कुरुक्षेत्र आणि काशी या ठिकाणी स्नान करून समुद्र आणि वनांसह पृथ्वीचे दान करून सिंह राशीत गुरुग्रहात गोदावरी आणि गंडकी नदीत स्नान केल्याने जे फळ मिळत नाही ते भगवान Vishnu च्या पूजेने प्राप्त होते. या दिवशी देवांची पूजा केल्याने देव, गंधर्व, सूर्य आणि सर्वांची पूजा होते. तसेच कामिका एकादशीचे व्रत केल्याने अनेक पापे नष्ट होतात असे म्हटले जाते. या एकादशीला भगवान Vishnu ना भक्तिभावाने तुळशीचे पाने अर्पण केल्याने अनेक पापांपासून मुक्तता मिळते. पौराणिक मान्यतेनुसार एका गावात शूर क्षत्रिय ब्राह्मण राहत होता. काही कारणामुळे एके दिवशी त्याचे एका ब्राह्मणाशी भांडण झाले आणि त्या भांडणात तो मरण पावला. त्या क्षत्रियाला स्वतःच्या हाताने त्या ब्राह्मणाचे अंतिम संस्कार करायचे होते, पण इतर पंडितांनी त्यांना असे करण्यास मनाई केली.
त्यांनी सांगितलं की तुम्ही ब्राह्मणाच्या हत्येचे दोषी आहात. या गोष्टीचा तुम्हाला पश्चाताप करावा लागेल आणि या पापातून तुम्हाला मुक्त व्हावे लागेल. यावर त्या क्षत्रिय ब्राह्मणाने विचारले की या पापातून मुक्त होण्यासाठी काय करावे? तेव्हा ब्राह्मणांनी सांगितले की आषाढ महिन्यातील कृष्ण एकादशीला भगवान श्रीधरांचा भक्तिभावाने उपवास करून ब्राह्मणांना भोजन दिल्यास आणि दक्षिणा दिल्यास आशीर्वाद प्राप्त होतो, तसेच पापातून मुक्ती मिळते. क्षत्रिय ब्राह्मणाने या रात्री भगवान श्रीधरांची उपासना केली आणि ब्राह्मणाच्या हत्येच्या पापातून मुक्तता केली असे म्हटले जाते.